काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या प्रचारार्थ धुळे जिल्हा माळी समाज भव्य मेळावा संपन्न. युवा नेते ललित माळींच्या वतीने मेळाव्याचे आयोजन. याबाबत वृत्त असे की एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता धुळे शहरातील केशरानंद गार्डन नगावबारी धुळे या ठिकाणी माळी समाजाचा भव्य मेळावा घेण्यात आला. काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या प्रचारार्थ सदर हा मेळावा घेण्यात आला. यावेळेस या कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर या कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळेस माळी समाजाचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासह ओबीसी जनगणनासारखे महत्त्वाचे मुद्दे राजकीय पटलावर आणून त्यांची सोडवणूक करणाऱ्या राजकीय पक्षास पाठिंबा देण्यासाठी समाजातील निर्णय प्रक्रियेत असणाऱ्या प्रमुख व महत्त्वाच्या लोकांच्या मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. सदर या कार्यक्रमाचे आयोजन ललित माळी यांनी केला होता. तर यावेळेस मोठ्या संख्येने समाज बांधव, माळी समाज बांधव उपस्थित होता. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव, आमदार कुणाल बाबा पाटील, हिलाल माळी, गंगाधर माळी, डॉक्टर सुशील महाजन, गुलाब माळी, मिलिंद सोनवणे, रत्नाकर माळी, अविनाश महाजन, प्राध्यापक विलासराव पाटील, आप्पासो बी एन बिरारी, राजकिशोर तायडे, आप्पासो अरुण जाधव, आसाराम माळी, डॉक्टर सुनील वाघ, प्रमोद खैरनार, राजेंद्र सूर्यवंशी, तर राजेंद्र तावडे, संतोष खैरनार, रवींद्र बिलाडे, किशोर माळी, राजेंद्र सूर्यवंशी, राजेंद्र तावडे, संतोष खैरनार, रवींद्र बिलाडे, किशोर माळी, राजेंद्र माळी, प्रमोद माळी, सुनील जाधव, भिकन बाविस्कर, राहुल माळी, विजय माळी, प्रफुल्ल वाघ, रवींद्र माळी, कपिल माळी आदी सर्वच मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा मेळावा पार पडला. तर यावेळेस संपूर्ण माळी समाज हा काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या पाठीशी असून येत्या वीस मेला शोभाताई चव्हाण यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देऊ असा निर्धार या मेळाव्यात प्रसंगी करण्यात आले.
किंमत म्हणजे टाटा, अंबानी, बिर्ला कोट्याधीशाने दिलेलं एक मत आणि गरिबाने दिलेलं, झोपडीतला शेतकरी, शेतमजूर याने दिलेलं एक मत याची किंमत सारखी असते. आणि म्हणून दर पाच वर्षाने ही जी दिलेली संधी आहे हिचा सदुपयोग आपल्याला करायचा असतो. आपल्याला माहिती आहे की आता सध्या जे ज्या विचारसरणीचं सरकार या ठिकाणी काम करत आहे, दहा वर्षापासून आपण बघतो आहोत, ते एक सरकार आणि ज्यांच्या नावाने दहा वर्षापासून बोटं मोडले जात आहेत ते आमच्या काँग्रेसचं सरकार की ज्याने स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि स्वातंत्र्य मिळवून दिल्यानंतर या देशाची जडणघडण केली. या देशामध्ये इंग्रजांनी टाचणीसुद्धा निर्माण होणार नाही अशी व्यवस्था केलेली होती.
या देशामध्ये जे काही विपुलता होती ती सगळी त्यांनी ओरबाडून नेलेली होती आणि अशा या काळामध्ये काँग्रेसने जे काही प्रयत्न केलेले होते त्या प्रयत्नामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि लोकांनी सुद्धा काँग्रेसला सत्तेवर बसवलं. पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या मनामध्ये एक स्वप्न होतं की हा देश कसा असला पाहिजे. तर हा देश जो काही आहे या देशामध्ये प्रत्येकाला, या देशात राहणारा तळागाळातला गोरगरीब, दीनदलित, कुठल्याही जातीत जन्मलेला, कुठल्याही धर्मामध्ये जन्मलेल्या माणसाला प्रत्येक गोष्टीची समान संधी मिळाली पाहिजे. मग ती सामाजिक असेल, ती आर्थिक असेल, ती राजकीय असेल, ती शैक्षणिक असेल, ती सांस्कृतिक असेल. असं एक स्वप्न त्यांनी बघितलं आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. खूप मेहनत करावी लागली, खूप दृष्टिकोन त्यांच्या मनामध्ये होता आणि त्यासाठी लागणाऱ्या यंत्रणा देखील त्यांच्याकडे उपलब्ध होती. जसं एखाद्याचं नवीन लग्न होतं आणि त्याचा एक संसाराची संकल्पना असते की माझ्या घरामध्ये काय असलं पाहिजे आणि काय नसलं पाहिजे, मी कशा प्रकारे जीवन जगणार आहे, अशा पद्धतीचं स्वप्न पंडित जवाहरलाल नेहरूंच्या मनामध्ये होतं आणि ते साकार करण्यासाठी त्यांनी एक छान पायंडे पण पाडले. घटनेच्या बाहेर जाऊन ज्या काही नैतिकता असतात, कुठल्या नैतिकता की ज्या काही स्वायत्त संस्था आहेत, जसं ईडी बीडी सीडी आता सध्या आपल्या सगळ्यांना माहिती झाल्या आहेत, याचा वापर कशा पद्धतीने केला पाहिजे, याच्यामध्ये सरकारने हस्तक्षेप करायचा नाही, असं एक नैतिक बंधन त्यांनी स्वतः पाळलेलं होतं. आणि त्यामुळे आपल्याला त्यांच्या त्या सत्तर वर्षाच्या काळामध्ये कधी माहिती झालं नाही की ईडी काय असतं आणि या इतर यंत्रणा काय असतात. पण गेल्या दहा वर्षामध्ये आपल्याला असं लक्षात आलेलं आहे की या सगळ्या यंत्रणांचा गैरवापर या सगळ्यांच्या माध्यमातून झाला आहे. मित्र, आपण सगळे लोक टॅक्स भरतो, आपण सगळे लोक कर भरतो. मग हे जे काही कर भरतो याच्यातून आपल्या लोकांना जे अशिक्षित आहेत त्यांच्यासाठी शिक्षणाची दारं खुली करून द्यायची, शाळा काढायच्या, महाविद्यालय काढायची, त्यांच्या काही सोयी सुविधा करून द्यायच्या की फक्त आणि फक्त मंदिरं बांधायची, हा विचार आहे. आणि काँग्रेस असा विचार करतं की या देशातल्या लोकांनी दिलेला जो काही कर आहे या कराचा उपयोग आपल्याला या देशामध्ये राहणाऱ्या, झोपडीमध्ये राहणाऱ्या शेतकरी, शेतमजूर, दीन दलित, दुबळा जो काही असेल त्याच्या विकासासाठी वापरायचा आहे. आणि म्हणून त्यांनी एक स्ट्रॅटेजी ठरवली. त्या स्ट्रॅटेजीच्या माध्यमातून आजपर्यंतची जडणघडण या भारतामध्ये झालेली आहे.
आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पुरुष कमाई करून आणतो आणि आपल्या अर्धांगिनीच्या हातात देतो. सुखात चाललेला संसार आज इतक्या वाढत्या महागाईमुळे इतकी भरकटून उठलेली आहे. नवऱ्याचं उत्पन्न कमी आहे आणि खर्च वाढत चाललेले आहे. तर माझ्या माता बहिणींना माहिती का नवऱ्याला शेवटी किती ठिकाणी तोंड द्यावं लागतं. तर तो म्हणतो मी दिले पैसे, पण महागाई किती, इतकी महागाई झाली तरी आपण बोलत नाही. अरे आपण माणसं आहे ना. अरे विजेच्या तारेवर जर एखाद्या कावळ्याला जर शॉक लागला आणि तो मेला तर त्या तारेच्या खाली तो जोपर्यंत पडलेला असतो येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना चोच मारतो. आपण त्यांच्यातनं बी गेलेले. माफ करा, मी एकदम स्पष्ट बोलतो, इथेही डॉक्टर आहे, ते भूल देऊन ऑपरेशन करता आणि हा राजकीय डॉक्टर आहे बिगर भूलचा. वेदना होतात पण इलाज मजबूत होतो याची मी गॅरंटी घेतो. मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. आज प्रत्येकाला माहिती आहे या देशाचा फेकू पंतप्रधान हा रंगा बिल्ला. हे आपलं दुर्भाग्य आहे का या देशाचा गृहमंत्री हा तडीपार आहे आणि देशाच्या सर्वोच्च पदावर जो बसलेला आहे तो महाभाग एक नंबर फेकू आहे. बचपन में मैं
आज या ठिकाणी आयोजित केलेल्या माळी समाजाच्या निमित्ताने वतीने मेळाव्याच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित ज्यांच्या प्रचाराकरता आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत त्या डॉक्टर शोभाताई बच्छाव, खास करून आणि या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे ते कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय संचालक गंगाधर नाना माळी, त्यांनी या ठिकाणी एक सुंदर असं भाषण केलं आणि आपल्यामधली चेतना जागृत करण्याचा प्रयत्न ज्यांनी केला, समाजाच्या घडत असलेल्या एकंदर संपूर्ण देशभरातल्या परिस्थितीवरती ज्यांनी फार विशेष प्रकाश जो टाकायचा प्रयत्न या ठिकाणी केला ते सन्माननीय महेशभाऊ मिस्त्री, शिवसेनेचे. महत्त्वाची निवडणूक राज्याकरता आपल्या जिल्ह्याकरता सुद्धा अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी ताईंच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं. इंडिया गठबंधनने आणि काँग्रेस पक्षाने जो उमेदवार दिलेला आहे त्या उमेदवाराच्या पाठीमागे ताकदीने आपण सर्वांनी उभं राहावं ही विनंती करण्याकरता आज सर्वजण आम्ही या ठिकाणी आपल्यासमोर या ठिकाणी उपस्थित झालो.
मला चांगलं आठवतं, या ठिकाणी उल्लेख झाला गंगाधर नानांच्या कुटुंबाच्या त्यांच्या वडिलांचा, माजी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी यांची कारकीर्द अत्यंत प्रभावीपणे या शहरामध्ये केली. आणि ताई, मला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतो की आज माळी समाजाचा एक फार मोठा प्रभाव या संपूर्ण शहरावरती आहे. आणि माळी समाजाचा क्षेत्रामध्ये काम करणारी त्या समाजाची माणसं ही प्रत्येक क्षेत्रामध्ये व्यवस्थित नावारूपाला आलेली माणसं आहेत. व्यवसायामध्ये असो, नोकरीच्या निमित्ताने असो, शेतीमध्ये असो, प्रत्येक ठिकाणी किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये असो, या प्रत्येक ठिकाणी माळी समाजाने आपला एक ठसा त्या ठिकाणी उमटवायचं काम केलेलं आहे. दाजीसाहेबांच्या बरोबर धुळे तालुक्यामधला माळी समाज हा ताकदीने उभा राहायचा. चिन्ना नाना असतील किंवा त्या काळची सर्व माळी समाजाची सर्व ज्येष्ठ मंडळी असेल, ही साहेबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करणारी सर्व मंडळी होती. आणि आज सुद्धा माळी समाजाचा एक चांगला भक्कम पाया त्या ठिकाणी उभा राहिलेला आम्हाला समाज दिसतो. फार बरं वाटतं मनाला. आणि आज ललितसारखे तरुण मंडळी जेव्हा समाजाचं काम घेऊन त्या ठिकाणी राजकीय क्षेत्रामध्ये काम करतात तेव्हा मनाला बरं वाटतं आणि असं वाटतं की जो माळी समाजाने एक आदर्श घालून दिलेला आहे, जी परंपरा आहे, ती परंपरा पुढे चालवण्याचं काम आता तरुण पिढी करते, हे बघून मनाला फार समाधान वाटतं आणि चांगलं वाटतं. त्या रूपाने एक चांगला उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. शोभाताईंची कारकीर्द जर आपण बघितली तर शोभाताई नगरसेविका म्हणून त्या ठिकाणी धुळे नाशिक शहरामध्ये त्यांनी यांच्या कारकिर्दीला.
माझ्यावरती त्या ठिकाणी सोपवली आणि ही जी उमेदवारी आहे ही उमेदवारी मी आपल्या सर्वांच्या भरोशावर मी या ठिकाणी घेतलेली आहे. मला आपले आशीर्वाद निश्चितपणे या निवडणुकीमध्ये हवे आहेत. आपण बघतो ही जी निवडणूक संपूर्ण देशामध्ये होते आहे ही अत्यंत महत्त्वाची अशी निवडणूक आहे. पुढील सर्व राजकारणाला कलाटणी देणारी ही निवडणूक आहे. अतिशय विचारपूर्वक या ठिकाणी आपल्याला निवडणुकीला सामोरे जाताना आपण प्रयत्न केले पाहिजे. जे काही दहा वर्षामध्ये भाजप सरकार हे सत्तेत आलं आणि हे सत्तेत येण्यापूर्वी त्यांनी सर्व जनतेला अच्छे दिनचं जे गाजर दाखवलं आणि ज्या काही त्यांनी आश्वासनं दिले त्याची कुठलीही पूर्तता ही केलेली नाही.
मग ते प्रत्येकाच्या खात्यावरती पंधरा लाख रुपयांचं त्यांनी सांगितलं की थेट जमा होतील. त्याचप्रमाणे जे बेरोजगार युवक आहेत त्यांना प्रत्येक वर्षी दोन कोटी नोकऱ्या आम्ही लावू, ते देखील आश्वासन पूर्ण करू शकले नाही. आणि जी महागाई आहे ती आम्ही कमी करू असं त्यांनी सांगितलं, परंतु आपण बघतो आमच्या महिला भगिनी आहेत, गॅस सिलेंडरचे जे काही दर आहे ते दोन हजार चौदाला चारशे, साडेतीनशे, चारशे रुपये होते, ते आता अकराशे बाराशे रुपये रेट झालेले आहे. डिझेल आणि पेट्रोलमध्ये दरवाढ झालेली आहे आणि संपूर्ण देशामध्ये एक असं दबाव तंत्र, दहशतीचं वातावरण, त्याचप्रमाणे हुकुमशाहीचं वातावरण त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. लोकशाहीकडून देश हुकुमशाहीकडे चाललेला आहे. जे संविधान आहे की ज्या माध्यमातून आपल्याला सगळे आपले हक्क मिळतात, परंतु ते संविधान देखील <clears throat> बदलण्याचा घाट बी जे पीच्या शासनाकडून या ठिकाणी होतो आहे. आणि म्हणून आपल्याला जर आपला देश वाचवायचा असेल, संविधान वाचवायचं असेल आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे आपला हॅपी इंडेक्स वाढवायचा असेल तर आपण सगळ्यांनी निश्चितपणे विचार करून परिवर्तन घडवून आणलं पाहिजे असं मी या ठिकाणी सांगतो. यांनी संपूर्ण देशामध्ये भारत जोडो न्याय यात्रा केली आणि त्यामध्ये शेतकरी बांधव त्यांना भेटले, बेरोजगार युवक भेटले, महिला भेटल्या, त्याचप्रमाणे कामगार भेटले आणि काँग्रेस त्यांनी नीट विचार करून महाविकास आघाडीचा जो अजेंडा आहे, जो काही जाहीरनामा आहे, त्याच्यामध्ये त्यांनी पाच न्याय आणि पंचवीस भरोसे हे दिलेले आहेत. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाला हमीभाव देण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे कर्जबाजारी जो शेतकरी आहे त्याचा कर्जमाफीच्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांना जे काही शेती उत्पादन करण्यासाठी बी, बियाणं, खतं, पेस्टिसाईड, अवजारं जे लागतात त्याच्यावरती अठरा टक्के जी एस टी भरावा लागतो. तो जी एस टी देखील कमी करण्याच्या संदर्भामध्ये, त्यामध्ये जी एस टी रद्द करण्याच्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे. आणि आयात निर्यात धोरण हे देखील ठरवण्यात येणार आहे. आमच्या महिला भगिनींना, गरीब कुटुंबातील जी एक महिला आहे तर तिला तिच्या खात्यामध्ये दरवर्षी एक लाख रुपये डायरेक्ट बँक खात्यात जमा करण्याचं सांगितलेलं आहे. जी मुलगी शिक शिकलेली आहे, सुशिक्षित आहे, तिला केंद्रीय नोकरी, ज्या नवीन नोकरी निर्माण होतील त्याच्यामध्ये पन्नास टक्के आरक्षण महिलांना सांगितलेलं आहे. आशा वर्कर महिला असतील, त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका असतील, मध्यान्ह भोजन करणाऱ्या महिला असतील तर त्यांना देखील त्यांच्या मानधनामध्ये दुप्पट वाढ सांगितलेली आहे.